बालमटाकळी श्रावणी बैलपोळा उत्साहात साजरा. शेतकरी आपल्या सर्जेराजाची भक्तिभावाने पूजा करतात. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे बैलपोळा सण उत्साहात साजरा. शेतकऱ्यांसोबत रात्रंदिवस राब राब राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशानं सर्वत्र बैलपोळा हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. अलीकडच्या काळात शेतीची कामं ही आधुनिक यंत्रांद्वारे मोठ्या प्रमाणात केली जात असल्यानं बैलांची संख्याही कमी होत चालली आहे. परंतु बैलपोळा हा सण शेतकऱ्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असल्यानं बैलांना सजवण्यासाठी लागणारे साहित्य बाजारात स्वस्त असोत किंवा महाग, परंतु शेतकरी खरेदी करतात. बैलपोळ्याच्या निमित्तानं बैलांना आंघोळ घालून अंगावर रंगीबेरंगी झुली लावून त्यास सजवले जाऊन त्यांची गावभर वाजत गाजत मिरवणूक काढतात. शेवगाव तालुक्यात बालमटाकळी येथे गेल्या अनेक वर्षांपासून श्रावणी बैलपोळा उत्साहात साजरा केला जातो. येथील भाऊसाहेब पाटील देशमुख यांचा मानाचा बैल तोरण तोडून वेशीतून जातो, तेव्हाच इतर बैल त्याच्या मागे जातात. सर्व शेतकरी भक्तिभावाने वाजत गाजत शांततेत पोळा सण साजरा करतात.
बालमटाकळी आपल्या गावामध्ये सालाबाद प्रमाणे बैलपोळा हा सण गेली अनेक वर्षापासून शांततेने आणि सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने सर्व शेतकरी त्यामध्ये आपले वर्षभर आपण ज्या बैलाकडून शेतीसाठी काम करून घेतो त्या बैलांना सजावट करून या ठिकाणी मिरवणूक काढतात. त्यामध्ये मानाचा बैल म्हणून गेली कित्येक वर्षापासून गावचे माजी पोलीस पाटील भाऊसाहेब पाटील देशमुख यांच्या बैलाला मान दिला जातो आणि याही वर्षी सालाबाद प्रमाणे त्या बैलाला मान देऊन मिरवणूक शांततेमध्ये पार पडली. त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपली बैलजोडी मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. बऱ्याचशा या परिस्थितीमुळे नवीन आता याच्यामुळे शेतकऱ्याची बैलाची संख्या खूप कमी झालेली आहे. पूर्वी प्रमाणे बैल संख्या राहिलेली नाही, तरी शेतकरी आनंदाने बालमटाकीची जी परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे शांततेनं हा बैलपोळा या ठिकाणी साजरा करण्यात आला. सर्व गावकरी, सर्व ग्रामस्थ, सर्व माता भगिनी बैलाचं औक्षण करून त्या ठिकाणी मिरवणुकीचा या ठिकाणी झालेली आहे. पत्रकारांनाही सहभाग घेऊन संपूर्ण या बैलपोळ्याचं गावचं जी प्रतिष्ठा आहे, गावची जी परंपरा आहे ती सांभाळलेली आहे. पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.